आता सर्व शेतकरीसनी वावर करानं सोडीसनी पत्ता पत्ता खेवानं शिका. आणि मी नी म्हणा ना मंडळी, बोली खानदेश मराठी मा तुमचं स्वागत आहे. की जसं की आज ना सर्वात मोठी बातमी म्हणजे आपला राज्य ना कृषी मंत्री हाऊ सभागृह मा रम्मी खिरांता, रम्मी खिरांता. आणि एककडे आपला देश, आपला जिल्हामा म्हणजे आपला धुळे जिल्हामा ग्रामीण ना दुबार पेरणी वेळ लागायला दिसली राहिनी. लोकसपा दुबार पेरणी पैसा नाही येत, अक्षरशः दुष्काळसारखी परिस्थिती लागेली, तरी या काही जाहीर नाही कराना. आणि या तडे बाजू मांडणं सोडीसन खुशाल रम्मी. अरे काय तुम्ही आपल्या देशनी प्रगती करशात? अरे एखादी शेतकरी जर काही बाजू मांडणार म्हणे, एखादी ऑफिसमा जाणार म्हणून तर बाहेरच भितर आले लिखिलास मोठं चिपकायलास की मोबाईल बंद करी या, आणि तुम्ही तटे खुशाल रम्मी किराणा. काही चांगला नाहीये. अरे शेतकरी अहो बिचारा अक्षरशः तैतै राहीना, मांग आपली काय मांग मागेल आणि की आम्ही काहीतरी तटे काहीतरी आमनं कर्ज माफ करा किंवा आमना दुबार पेरणी वेळून इथं काहीतरी आमना मार्फत दर आमली बी बियाणं द्या. अरे तुम्ही ती खुशाल सोडी दे ना डायरेक्ट रम्मी.
आमच्याकडे पाणी पडी नाही राहणार, बराच दिन मैं दुष्काळ छे आणि आमना कृषी मंत्री मंत्रालय मा रम्मी किराणा. असा एक रुपयानं पीक विमा तो सुद्धा बंद करता. इतकी वाईट हालत आता शेतकरीनी. आणि एवढा आमना कृषी मंत्री संवेदनशील आहे की तडे मंत्रालय मा रम्मी मा व्यस्त छे. या ही ही आहे खरी शेतकरीनी हालत. काही कवय बदली.
तर कृषी मंत्री साहेब, म्हणजे खरंच खूप अपेक्षा ताई, मी एवढंच सांगू सांगस मला वाटत आहे की खरंच ज्या ग्रामीण भागना शेतकरी तो साहेब, खरंच त्यासनाकडे देखा तुम्ही, त्यासनी बाजू मांडण्याचा खरंच प्रयत्न करावा. अहो अक्षरशः बिचारासना चेहरावर देखो ते एखादी डायरेक्ट पूर्ण नर्वस असो. अहो देखा त्यासनाकडे, ऑनलाईन सोडा साहेब आणि काहीतरी बाजू मांडावं शेतकरीसनी. तर भेटू पुढल्या भागमा, तत्पर्यंत मी Sandip tribhuvan तुम्ही रजा लेस. नमस्कार.